नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा.
हरी.
आजची बातमी.
राम कृष्ण हरी.
तुमचा सर्वांचा आवाजच सांगतोय की आम्ही मंदिर बनवणार. म्हणून भाषणाच्या सुरुवातीलाच मी एक घोषणा देतोय की आपण सर्वांनी म्हणायची आहे. मी म्हणणार आहे, सौगंध मोहम्मद की खाते है. आपण म्हणायचे, हम मंदिर वही बनाएंगे. सौगंध मोहम्मद की खाते हैं, सौगंध मोहम्मद की खाते हैं, सौगंध मोहम्मद की खाते हैं,
हम मंदिर बनाएंगे.
अभी हमको कोई रोकेगा नहीं. हम आप सब फिक्र मत करो, क्योंकि मोहम्मद साहब हमारे साथ है. आम्ही एवढे वारकरी आज आलो, जगद्गुरू तुकोबारायांचे वंशज माणिक महाराज आल्यात, याचा अर्थच आहे की इथं आमची कामना सफल होणार आहे. जगामध्ये जगामध्ये वारकरी संप्रदाय हा एक अतिशय वेगळा संप्रदाय मानला जातो की ज्या संप्रदायामध्ये यातायाती धर्म नाही विष्णुदासा निर्णय हा ऐसा हे ब्रीद तर आहेच की आमच्या संप्रदायामध्ये जातीयता नाही हे ब्रीद आहे, पण आमच्या संप्रदायामध्ये कोणत्याही धर्माचा प्रतिबंध नाही, हा एवढा मोठा संप्रदाय आहे. दोन उदाहरण तुम्हाला सांगेन. श्रीगोंद्याबद्दल वादच नाही. मी स्वतःसुद्धा यात्रेच्या काळात येऊन महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन गेलेला मनुष्य मी स्वतः आहे. पण कर्नाटकमध्ये मन्याळ नावाचं गाव आहे, ज्या ठिकाणी राघव चैतन्य आणि केशव चैतन्य अशा समाधी आहेत आणि राघव चैतन्यानी जाग्यावर उडवलेली मस्जिद त्या ठिकाणी आहे. आजही त्या ठिकाणी एका बाजूला हिंदू लोक राघव चैतन्याच्या समाधीची पूजा करतात आणि दुसऱ्या बाजूला मुस्लिम लोक त्या ठिकाणी नमाज पढतात.